जर कोणालाही कशामध्येही सक्सेसफुल व्हायचं असेल, ओके, स्पेशली बिझनेसमध्ये म्हणा किंवा शेअर मार्केटमध्ये म्हणा, तर एक गोष्ट जी तुम्ही व्यवस्थितपणे मॅनेज जर केली तर मित्रांनो ऍक्च्युली तुम्ही एक रुपया पण शेअर मार्केटमध्ये घालवणार नाही किंवा बिझनेसमध्ये घालवणार नाही. ओके, मेनली या व्हिडिओमध्ये शेअर मार्केटच्या माध्यमातून कशी मनी मॅनेजमेंट केली गेली पाहिजे, दोन प्रकारचे मनी मॅनेजमेंट मी सांगेन जे मी पर्सनली यूज करतो. इंटरेस्टिंग वाटतोय व्हिडिओ तर जरूर व्हिडिओमध्ये जर कुठलाही भाग जर आवडत असेल तर चॅनलला जरूर लाईक जरूर करा, व्हिडिओला जरूर लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत शेअर करण्यास माझी मदत करा. ऑलराईट,
जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपवर पाठवा. एक 24 तासाचा वेळ आहे, तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या. नंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. ह्या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. लक्षात ठेवा, स्कॅम अलर्ट पण लक्षात ठेवा. माझ्याकडे कुठलेही मी कसल्या प्रकारचीही पेड सर्व्हिसेस चालवत नाही. मी कोणाचे पोर्टफोलिओ मॅनेज करत नाही, मी कोणाला टिप्स किंवा ॲडवाईस देत नाही. एक मात्र एक फ्री गोष्ट जी चालवतो ती आहे आपली वेबिनार सिरीज. तर वेबिनार सिरीज जॉईन करून शिकून घ्या. ओके, इन फ्युचर कधी क्लासेस, पेड क्लासेस सुरू केले तर तुम्हाला सांगेनच, पण सध्या तरी काही पण पेड गोष्टी माझ्याकडे नाही आहेत. ऑलराईट, चला आपण व्हिडिओची पण सुरुवात करूया. ज्यांनी पण नाही जॉईन केलं असेल पहिले व्हिडिओ पॉज करून लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. ऑलराईट, माझी टीम तुम्हाला 24 तासात रिप्लाय करेल.
मी ऍक्च्युली हा व्हिडिओ आणण्याचं मुख्य कारण म्हणजे काल मी ऍक्च्युली एक वाटतं याचा साऊथ इंडियाचा एक पिक्चर बघत होतो, तिकडे एक स्कीम एक सांगत असतो व्यक्ती 10 रुपयाचे काहीतरी करोड रुपये कसे करायचे and so on and so on. तर ते इकडे होईल की नाही ते पण मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. ओके, पहिले जर बघा, कोणालाही आपल्याला पैसे घालवायला आवडत नाही आणि वॉरन बफेटचा एक रूल आहे की 1 रुपया पण आपण लॉस करायचा नाही, सगळा पैसा आपल्याला प्रॉफिटमध्येच करायचा आहे. Okay, so never to lose money, कारण तुम्ही पैसे जर लूज कराल तर तुमच्याकडे आहेत का ट्रेडिंग करायला. सो नेव्हर टू लूज मनीसाठी मी काय करणार, एक डायग्राम काढतो पहिला. तर let's say ह्या तुमचं एक अकाउंट आहे, ऑलराईट, सॅलरी अकाउंट. सॅलरी अकाउंटमधनं जे पण काय तुमचे पैसे जे बनतात, ओके, एक्सपेन्सेस जे काय असेल ते त्याच्यामधनं मायनस झाल्यावरती तुमच्याकडे जे पण पैसे उरतील ते तुम्ही इन्व्हेस्टिंग अकाउंटमध्ये टाकणार. ओके, एक सेपरेट बँक अकाउंट धरून चला, इन्व्हेस्टिंग अकाउंट एक असणार आहे, सेपरेट बँक अकाउंट. ओके, आता इन्व्हेस्टिंग अकाउंटमधनं आपण शेअर मार्केटमध्ये पैसे लावताना दोन प्रकारे लावायचे. ओके, एक आहे माझ्याकडे 100 रुपये असतील, ओके, इन्व्हेस्टिंग अकाउंटमध्ये 100 रुपये उरलेले असतील तर 100 रुपयामधले 50 रुपये आपण लावणार एका ए टाईपच्या अकाउंटमध्ये आणि दुसऱ्या बी टाईपच्या अकाउंटमध्ये 50 रुपये लावणार. ऑलराईट, हे अकाउंट ए आणि हे अकाउंट बी. आता ह्याच्यानंतर या ए अकाउंटमध्ये आपण काय करणार आहे, पूर्णच्या पूर्ण 50 रुपये आपण डेट इन्स्ट्रुमेंटमध्ये लावणार. डेट इन्स्ट्रुमेंटमध्ये तुमचे असतील फिक्स डिपॉझिट्स, तुमचे पोस्ट ऑफिस किंवा इतर ज्या पण लिक्विड गोष्टी, ओके, पोस्ट ऑफिस पण लिक्विड नसणार, पण एफडीज म्हणा, आपण एफडीज घेऊन चालले सिम्पली. ओके, जी पण गोष्ट आपल्याला इमिजिएटली लिक्विडिटी देऊ शकते जेव्हा आपण गरज असेल त्याच्यामध्ये लावायचं, पण जो बेस जो कॅपिटल असणार आहे कुठेतरी डेट इन्स्ट्रुमेंटमध्ये जाणार. So in this case let's say माझ्याकडे 1 लाख रुपये इन्व्हेस्ट करायचे दर महिन्याला, तर यातले 50,000 रुपये मी लावणार डेट मार्केटमध्ये. 50,000 रुपये डेट मार्केट म्हणजे काय करणार मी, 50,000ची मी एफडी करणार. ऑलराईट, या 50,000ची एफडी मधले मी दर महिन्याला याचा पे आउट करणार, मंथली एफडीच्या हिशोबाने करणार. सो आजच्या तारखेला 7%चा इंटरेस्ट रेट आहे, काही काही बँकेत 7.5 आहे. जर तुम्ही तुमच्या आई वडिलांच्या नावाने ठेवला तर 7.5 ते 8% पर्यंत कुठे कुठे बँक देतात आहे. आणि मी एफडी पूर्ण 10 वर्षाची मॅक्सिमम करून टाकणार. ओके, 10 वर्ष, कारण काय येणारी आपली स्ट्रॅटेजी आहे 10 वर्षाच्या हिशोबाने आपली चालू शकते. ओके, सो मला भेटणार किती दर महिन्याला, वर्षाला भेटणार आपल्याला अप्रॉक्सिमेट 3,500. 3,500 भागिले तुम्ही 12,000 केले की कॅल्क्युलेटर पटकन आणतो मी, 3,500 भागिले 12,000 मी केले तर हे 291 रुपीज हे फर्स्ट मंथमध्ये माझी इन्व्हेस्टमेंट असणार आहे. ओके, असे दर महिन्यात तुम्ही करत जाणार तसे पोर्टफोलिओची व्हॅल्यू पण तशी तशी वाढत जाणार इंटरेस्ट पेआउटची. पण let's initially पहिल्या महिन्यात मला 300 रुपये भेटले. ओके, आणि इकडे दुसरी गोष्ट आहे, जिकडे आपण दुसरे 50,000 रुपये हे डायरेक्टली आपण अल्ट्रा लार्ज कॅप स्टॉक्समध्ये लावणार. अल्ट्रा लार्ज कॅप स्टॉक्स म्हणजे काय, जे स्टॉक ज्यांची मार्केट कॅप 1 लाख कोटीच्या वरती आहे. ओके, 1 लाख कोटीच्या वरतीचे मार्केट कॅप नॉर्मली निफ्टी 50चे स्टॉक्स असतात. सो इव्हन सिम्पल भाषेमध्ये मी स्कॅनर आणि एक्सेट्रा ह्या व्हिडिओमध्ये जाणार नाहीये, पण जे पण स्टॉक्स 1 लाख कोटीच्या वरती असतील त्याच्यामध्ये मी ट्रेड करणार. रिलायन्स, TCS, Infosys, Titan आणि जो पण इतर स्टेट बँक आणि ICICI bank, Axis bank, Kotak bank, HDFC bank, HDFC and so on and so on, Bajaj finance etcetera. Okay, त्याच्यामध्येच मी ट्रेड करणार. ऑलराईट, आणि हे जे 300 रुपये आहेत, हे 300 रुपये जे ह्या ए कॉलम मधले आहेत, ते ए कॉलम मधले 300 रुपये मी लावणार कुठल्या तरी एका स्मॉल कॅपमध्ये. 100 रुपये, 200 रुपये, 300 रुपये, 1000 रुपये, जो पण शेअर असेल, प्राइस असेल त्याप्रमाणे लावणार, जसा जसा पे आउट असेल. सो 300 रुपयाला मी म्हणणार चला बाबा मला कुठला एक चांगला स्मॉल कॅप आयडिया दिसते ती मी लावणार. ओके, आता ह्याच्याने काय होणार, ओके, तर एक तर आपण स्मॉल कॅपमध्ये जेव्हा पैसा लावतो तेव्हा तो शेअर कुठे जाईल आपल्याला माहिती नाही. ऑफकोर्स फक्त 100 पैकी मी एखाद दुसरे तिसरे शेअर शून्याला होते, किंगफिशर सारखे आणि इतर कंपनी सारखे, पण मोस्ट ऑफ the shares शून्य होणार नाही. ॲट सम पॉईंट टाइम कुठे ना कुठे आपल्याला काही ना काही देत राहतील. ओके, आणि हा शेअर पण मी त्याच्यामध्येच लावणार जो कंपनी मला डिव्हिडंड देते, दर महिने वर्षाला काही ना काहीतरी डिव्हिडंड देते. Okay, so in other words मी ह्या पोर्टफोलिओमध्ये जिकडे 50,000 रुपये किंवा जे पण दर महिन्याला इन्व्हेस्टमेंट असणार आहे त्याच्यामध्ये FD मध्ये किंवा RD मध्ये जो मला मंथली पे आउट देईल, ओके, त्याच्यामधला जो इंटरेस्ट येईल तो इंटरेस्ट मेनली मी लावणार कशामध्ये, स्मॉल कॅप शेअर्समध्ये. सो वर्षभराचा समजा मी 50-50 हजार वर्षभराचा म्हणजे 3,500चं अकाउंट जर झालं तर माझी अपेक्षा असेल की हे 3,500 ओके ॲटलिस्ट एक 30% तरी ग्रो व्हावे किंवा 40% तरी ग्रो व्हावे, कारण स्मॉल कॅपमध्ये एवढी ग्रोथ पॉसिबल आहे, जेणेकरून 2 वर्षात हे डबल व्हावे. ओके, आपल्या हातात नसतं की डबल होणारच आहे, पण जर आपण स्मॉल कॅप इंडेक्स जर प्रॉपरली अशी मनी मॅनेजमेंट केली, घाई न करता गोष्टी केले, तर याच्यापेक्षाही मोठे रिटर्न्स बनू शकतात. तर स्टॉक्स हजार हजार टक्के पण एका वर्षात चालतात. ओके, पण नॉर्मली एका शेअरला घेतल्यावरती मी म्हणणार की ह्याला डबल झाल्याशिवाय विकणार नाही, डबल होण्यासाठी मी 2 वर्ष द्यायला रेडी आहे. सो 3,500चे जर 7,000 रुपये जरी डबल झाले, ओके, 7,000 रुपये जरी डबल झाले 2 वर्षामध्ये, ओके, आणि ॲट the same time आपल्याला ही FD जी आहे, ऑलराईट, ही तर आपलं बेस कॅपिटल आहे तसं राहिलाच, ओके, प्लस ॲडिशनली पण तो आपल्याला नेक्स्ट वर्षी पण काहीतरी 3,500 रुपये देईलच, राईट. सो इन अदर वर्ड जर बघायला गेलो, पहिल्या वर्षी आपले 3,500 आपले जे इन्व्हेस्ट मागच्या वर्षी केलेले होते प्लस नेक्स्ट वर्षीचे 3.5 इंटरेस्ट जो आहे तो टोटल मला या 50,000च्या FD वरती मला बनलेला आहे 10,500 रुपये. हे मिनिमम वर्स्ट केस सिनारिओ तुम्हाला सांगतोय. ओके, 10,500 रुपये जर आपण बघायला गेलो 50,000च्या FD वरती जस्ट 10 ते 12% पहिल्या वर्षीच्या हिशोबाने, 2 वर्षाच्या हिशोबाने होतात. पण परत हे 10,500 रुपये तुम्ही जेव्हा नेक्स्ट टाइम जेव्हा लावणार नेक्स्ट 2 वर्षासाठी, तेव्हा किती होणार, 20,000 होणार. आणि FD मध्ये पण इतर जे पैसे परत 3,500 3,500 7,000 बनणार, 17,000 बनणार. सो असं करत करत मित्रांनो at a point of time तुमची ही जी अमाऊंट आहे ह्या अमाऊंटपेक्षा मोठी झालेली असणार आहे. म्हणजे तुम्ही जी FD जी लावलेली होती त्याच्यापेक्षाही ती अमाऊंट मोठी होणार. आणि ह्याच्यामध्ये आपण कंपाऊंड इंटरेस्ट कॅल्क्युलेटरमध्ये आपण करून गेलेलं आहे. से माझं स्टार्ट अमाऊंट 3,500 होती पहिल्या वर्षी, FDचा जो पण इंटरेस्ट आहे तो, ओके, ॲन्युअल ॲडिशन मी 3,500 करतोय, ऑलराईट. आणि मी दर इंटरेस्ट जो आहे, ओके, इंटरेस्ट अपेक्षा करतोय की 40% माझं कंपाऊंड होईल, ऑलराईट. इयर्स टू ग्रो फक्त 5 वर्ष करून बघूया. 5 वर्षाला काय होतं, 5 वर्षात मी माझं जे 50,000च्या FDच्या कॅपिटलवरती मी 72,000 रुपये कमवलेले आहेत, म्हणजे वर्षाला 20%च्या हिशोबाने कॅगर आहे. ओके, त्याच्यानंतर let's say 10 वर्षाला बघूया.
10 वर्षाला सेम स्मॉल याच्यामधले जे पैसे फिरवत बसलं तर ते 50,000वरती आपण तरी 4,43,000 रुपये कमवणं. हेच जर आपण अजून लॉंग टर्म केलं, 20 वर्षाला केलं, तर त्या 50,000वरती आपण जवळजवळ जर कमवायला बघायला गेलो की झालंय हे जवळजवळ झाले, पटकन तुम्हाला सांगतो, 1,31,65,500 रुपये बिना टेन्शन. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे की आपण म्हणणार आहे मी तर मुद्दल तर माझी सेफ आहे एफडी मध्ये, एफडी मधला जो पैसा आहे तो मी मूव्ह करून मार्केटमध्ये टाकतो, त्या मार्केटमधल्या पैशाला मला काही घेणं देणं नाही, वाढला तर वाढेल. या स्ट्रॅटेजीमध्ये पूर्ण सेफ्टी आहे. तुमचं कॅपिटल 1 रुपयाचा पण खर्च होत नाही. जो पण तुमचा इंटरेस्टचा जो प्रॉफिट आहे त्याच्यावरती आपण small cap, micro cap, nano cap मध्ये पैसा लावून 40%चा जरी ग्रोथ रेट पकडला तरी जबरदस्त पैसा बनतो. Okay, so capital safety, high risk ह्याच्यामध्ये. ओके, पहिल्या ए मध्ये. आता दुसऱ्या पॉईंटवरती पण येतो ह्याच्यानंतर. नेक्स्ट पॉईंट ह्याचा आहे की जे दुसरे जे आपण पैसे लावतोय ते लार्ज कॅपमध्ये लावतोय. आता लार्ज कॅपमध्ये तुम्ही म्हणणार की रिलायन्स शून्य होईल का, TCS शून्य होईल का, इन्फोसिस शून्य होईल का? नाही ना. मग सिम्पल आहे. एक समजा एक रिलायन्सचा मी स्टॉक घेतला, ऑलराईट, आणि मला ह्या महिन्यात 50,000 रुपये, 50,000 रुपये समजा मी पूर्ण रिलायन्समध्ये लावले, मला माहिती आहे पुढच्या महिन्यात बरोबर 50,000 रुपये मी अकाउंटमध्ये टाकणार आहे इन्व्हेस्टमेंट अकाउंटमध्ये, मग ते रिलायन्सला अजून 20% डाऊनला घेईन. असं करत करत दोन तीनदा जरी अजून एव्हरेज करत गेलं तर कंपनी स्टॉक शून्यला जाणार नाही. म्हणजे जास्तीत जास्त शेअर्स हे 70% पडतात एकदम बेकार क्रायसिसमध्ये. सो एक शेअरला घेऊन जोपर्यंत तो प्रॉफिट होत नाहीये तोपर्यंत त्याच्यामध्ये डाऊनवर्ड एव्हरेजिंग, डाऊनवर्ड एव्हरेजिंग बिंदास करत राहायची. TCS बंद झाली प्रॉब्लेम होईल, इन्फोसिस बंद झाली प्रॉब्लेम होईल देशाला, HDFC bank बंद झाली प्रॉब्लेम होईल देशाला. So too big to fail ज्या कंपनीज आहे त्याच्यामध्ये आपण आपला जो मुद्दलीचा पैसा आहे तो डायरेक्टली लावायचा. आणि नॉर्मली हे शेअर जर आपण अशा फॅशन ऑफ इन्व्हेस्टिंगमध्ये गेलो तर 10 ते 20% रिटर्न तुम्हाला एका वर्षामध्ये देतात, 20% तर देताच देतात जर प्रॉपरली आपल्याला डीप बाईंग करता आली, प्रॉपरली एकदम लोएस्ट पॉईंटला आहे ना, ऑलमोस्ट लोएस्ट पॉईंटला बाय करता आलं तर. तर अशा प्रकारे या स्ट्रॅटेजीमध्ये आपण डायरेक्टली कॅपिटलला एक्सपोज करतोय अप अँड डाऊन मुवमेंट होण्याच्या हिशोबाने. ऑफकोर्स तुम्ही सेल लॉस कधी होणार, जेव्हा सेल कराल तरच लॉस आहे, लॉसमध्ये नाही तर लॉस तर नसतो. ओके, आणि ह्या कंपनी कधी ना कधी खाली गेल्या तर जेवढ्या खाली जातात त्याच्यापेक्षा 3 पटींनी वर जातात, हे लक्षात ठेवा. जर कंपनी 100 रुपयावरून 50 वरती आली ना, ती 50 वरनं कंपनी आहे ना कमीत कमी 350, 400, 500 पर्यंत पण जाऊ शकते, 10 पटींनी पण वर जाऊ शकते ते लोएस्ट पॉईंटवरनं, आणि तुमच्या इन्व्हेस्टमेंट कॉस्टवरनं 3 पटींनी पण वर जाऊ शकते आणि गेलेली आहे जर तुम्ही प्रिव्हियस हिस्ट्री ऑफ चार्ट बघितला तर. सो त्यामुळे ह्याच्यामध्ये फक्त एवढंच आहे, कॅपिटल जो बेस कॅपिटल आहे तो अप अँड डाऊन मूव्ह होईल, पण ओव्हरऑल ह्याच्यामध्ये स्टेडी ग्रोथ जी 20 ते 25 ते 26% पोर्टफोलिओ हा वाला आपण वाढू शकतो आरामात, किंवा त्याच्यापेक्षा जास्तही वाढू शकतो with high level of safety. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल व्हिडिओ लाईक जरूर करा. परत सांगतो, वेबिनार सिरीजमध्ये जॉईन करून घ्या. हे एक्झॅक्ट मार्केटचे बॉटम कसे पकडायचे, काय पकडायचे, नीटपणे तिकडे फ्रीमध्ये शिकायला भेटेल, लक्षात ठेवा. म्हणजे सध्या कुठलेही पेड कोर्सेस नाहीये, पण at some point of time माझे पेड कोर्सेस म्हणजे क्लासरूम सेशन स्पेसिफिकली मी सुरू करणार आहे. मी 5 ते 6 महिन्याचा वेळ लागेल, त्याच्यानंतर मी सुरू करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.